सर्व फॅमिली आज आहे ना अचानक एकत्र आली आणि छान मस्त गप्पा टप्पा आमच्या झाल्या. संध्या गेली होती उज्जैनला. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता मी कुठेतरी चालली आहे, रस्त्यामध्ये मला वैशू मावशी आणि लता मावशी पण भेटल्या आणि आज आम्ही कुठे आलो होतो हे तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. ऋतूचे मिस्टर त्यांची स्कॉर्पिओ होती, तर मावशीन त्या स्कॉर्पिओमध्ये बसल्या आणि मी मावशी आम्ही सर्वजण चाललो आहे माझ्या माहेरी. आईला भेटायचं आहे मावशीला आणि त्यांना. तर तिथे गेल्यानंतरचा व्हिडिओ खूप छान आहे, तर नक्कीच व्हिडिओ संपूर्ण बघा. एक दोन ताईंच्या मला मागे ना कमेंट आल्या होत्या की ताई तुमचं माहेर किती लांब आहे, तर माझं माहेर आहे ना अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरच आहे माझ्या घरापासून. इथं आल्यानंतर अर्चना आई बाहेरच जेवण करताय, अंशू शिव पण, मोठी बहीण अरुणाका ती पण आलेली होती. आणि आजचा वार होता सोमवार, माझा तर उपवास होता, आईचा पण.
ना उपास नाही का?
पंचर असेल लावू गाडी बरं का?
काय देऊ रे?
हो जाती म्हणलं पंचर.
मी तर हात नको धुवा, तुझ्या पाया पडते, हात धुवायला बाहेर जा.
पंचर आहे गाडी, पंचरला लावायचे
या इकडं खाली घेऊन जा ना, तो दोन मिनिटात टच करील लावू.
खिचडी. चला
हाय, नमस्कार.
अर्चना तर बोलवीत पण नाही जेवायला कोणालाच.
मला माहिती तुम्हाला उपवास आहे म्हणून मी म्हटले नाही जेवा म्हणून.
मला नाही ग, आपल्या युट्यूब फॅमिलीला सर्वांना तू आवडती.
चला जेवायला. आम्ही आज मुगाचं मदगं केलंय आमच्या आईंनी खास.
हा मुगाचं मटक, अरे वा.
मला आवडतं.
मी म्हणलं राजगिऱ्याचे ते नको बाय. मला तिळाचे लाडू खाऊ वाटले. कोणी बनले?
काय आहे तिळाचे कर ना आम्हाला.
अरे तू सारखीच बसेल.
आम्हाला दोन दोन ला दिले तरी बाद झाले.
अरे तिथं त्याच्यापेक्षा झाले.
जेवण केलं आम्ही.
ए, अरे खुर्ची घ्या ना, धरा ना. नाही.
बाहेर एखादं पडल्यामुळे.
पाहिलं ना माझ्या मावशा मोठ्या बहिणीला म्हणताय तिळाचे लाडू कर आम्हाला खाऊशी वाटले.
हा ना गा.
हा लहान बहिणींनी मोठ्या बहिणीला बहिणीला खाऊ घालायचे.
काय लागतंय मला सांगा. त्यांना पाणी द्या, तुम्ही मी देते त्यांना.
आमची बहीण आम्हाला करणार आहे, तसं तुमची पण बहीण करेल तुम्हाला.
काय लागतंय मला सांगा. पाणी देते गरम करून आणायचंय का?
आवरा.
हा मी करणार आहे तिळाच्या लाडूची रेसिपी, येईल
अहो, गरम करून आणायचं.
तिची एक आट आहे, आमच्या बहिणीने केलं तर ती बी तुम्हाला करणार आहे.
तुम्हाला. हा ते राजगिराचे खा ना ग, ए राजगिराचे खा, तिळाचे समजून.
सांगितलं आवर आता व्हिडिओ मध्ये दाखवायला लागेल. नमस्कार.
नमस्कार.
झाला आता नमस्कार.
शंभर टक्के पंचर आहे तुमची गाडी.
बरं झालं, खूप भूक लागली होती मला आणि मस्त राजगिऱ्याचा लाडू मला लय आवडतो.
अहो इकडं खाली नाक्यापाशी आहे ना,
आणि साबुदाणा खिचडी पण आहे थोडीशी.
ये बाय, ये बाय आतू.
काय ग बाई, असं असं पडशील ना तू.
नाही पण
हे अंशूच हळदीचं शर्ट लग ढवळं निघालं ग.
होय, तिथे जेवले का?
तुझं हळदीचं शर्ट कसं काय एवढं कोरं कोरं निघालं? दुसरं आहे का?
काही बोलायची मला एक शब्द कळत नव्हता, तुला बरं कळालं तिचं.
मला सवय झाली आता तिच्या बडबडीची.
काय
गोळ्या खाय होत्या गोळ्या
गोळ्या तुला कुणी दिल्या गोळ्या?
मम्मीनी.
आणि बघ ना, मला खिचडी सुद्धा नाही दिली मम्मीनी.
मम्मीनी.
हा, सगळी संपून टाकली.
तू खाल्ली सांग ना.
मी खायला नाही, आधी खाई मम्मी आणि आधी पाहतो.
खोटं बोलती का? खोटं बोलती?
खोटं नाही होत, खरं खरं भाऊ. हे बघ माझ्या आई,
खरं खरं बोलती मग, खरं खरं बोलते आमच्या अंशू.
हे बघ माझ्या आई.
अंशूचं तोंड खरं बोलताय ना खरं.
ए अंशू, इकडे बघ ना, आमच्या अंशू खूप गोड दिसते आज. मला एक पा घ्यायचा आहे सर.
काय काय
परू, हे नवीन नाव आहे का?
काय
नवीन नाव आहे का परू?
काय
अंशूचं नवीन नाव परू. परू ठेवलंय का तू?
आरतीचं पहिलं नाव परूच आहे.
परू आहे?
जन्माला आल्यापासून परू आहे.
आम्हाला आजच समजलं. <laughs>
मला लई त्रास देते.
गीता ही सख्खी भाऊ आहे, ही सख्खी नणंद होती
नाही येता येणार देत ना.
देत नाही त्रास.
गीताई.
तू इथं नाही देत ना.
तुमच्या गीताईची ही म्हातारी
नाही ना, नाही ना, तू त्रास नाही देत ना.
मग
तू तू मोबाईल बघती ना, त्याच्यामुळे तुझा माझा संबंध नाही आता.
देवराम बाबा नाही रे, गीताई वसंतची आई,
तुझा माझ्या चमक आई मती
वसंतची आई जे ना,
अशी म्हणती, अशी म्हणती.
हा तुमची
आजे बोटा
तुमचं बांध गेलं.
गी तुमची गीता मावशीची सख्खी नणंद.
पाय बोटा
<laughs> चल इकडे ये.
कागद आहे
कोण गागत तुला?
ये पाणी कागद
पाहुण्या गागात आहे. ए पाहुण्या नो गागू नका ना ग.
आणि इथं मायना पुढे म्हणती
पाहुण्या गागात आहे म्हणून अंशू माझा हात धरून चालली. घेऊन कुठं घेऊन चालली अंशू मला? हं,
ईद ये यान आच ब ब आच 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 ब तो तर नाही येत मग ये फाटे ना.
अंशूने आणलं मला इथं बसून. बोल फाटला कोणी फाडला
हा काय माहिती
काय माहिती कोणी फाटला.
नाही मी नाही आच पकड पवावा बा प बाया पकड पवावा आणि कुठं जावं आणि माझं कुठं येतो मी हक्कत ब मला आणि कुठं दोन चाल.
हम्म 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 हो हम्म अशोका पाहिलं ना स्टोरी समजली ना कुत्र्याची?
हा
अजून
कुठं येत कुठं ग इकून गाईपती
इकडे इकडे इथं बोल इथं.
नाही नाही इकून गायपती कुठं ग मग मग चाव मला
कुठं चावलं?
बाय
हो का?
मी द्याय आणि कुठं
ए अंशू, मी तुला क्लिप दिला होता ना ग डोक्याला लावायला. दे
ये
दे दे इकडं. मग इकडं बघ, माझ्या बघ, माझ्या माग नाही. असं बस बस बस. अरे बापले, बघितलं ना?
तू नाच फेक नट मी फेको नट कुत्ता तावा मला म म पेंट माई
बस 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 बस. पुरा व्हिडिओ आहे ना अंशूच्या बडबडीने भरून जाईल. बस मी कट करते आता.
परू परू शिराय मग माझी परू लय
करू भारी ते का वय बाई करा आणि वय.
त्याला दहा वीस रुपये
गुणाची
हा का पिली पण लय काम करते बर का, पटपट ऍक्शन आहे.
देऊन वाढवा लागले. तर मग मी काय म्हणलं,
तो ग्लास द्या.
लहान पोरींकडून काम करून घ्या ते असे मम्मा.
ते घालायला का लग्न कार्याला कार्यक्रमाला असं
ए तिला खायचं होतं अर्चना ते.
इथं वरण खाली मोठी
अर्चना तिचं हे दूध उचल ग, एवढं काय दिलं तिला.
ए ते खाऊ दे तिला. द्या ना ते दूध द्या.
आणि शोभलं तर मी असं सोन्याचंच करून घेऊ.
ग्लास पण द्या.
मी ते सगळ्यांनी काढून आहे
अंशू लय हुशार झाली.
जा बाई प्लेट नेऊन द्या.
ना सांगणार आहे तुझ्या घासल ना तर ही.
मावशीच्या आणि आमच्या छान अशा गप्पा चालू होत्या. अर्चनाने सर्वांसाठी मस्त चहा बनवून आणला आणि आज मी चहा घेणार, कारण आज आहे सोमवारचा उपवास. उपवासाच्या दिवशी मी चहा घेत असते. तसे पण सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं. इथं येऊन दोन राजगिऱ्याचे लाडू खाल्ले आणि साबुदाणा खिचडी थोडीच होती तेवढी खाल्ली. आणि थंडीमध्ये खरंच खूप भूक लागते ना. तर आता मी चहा घेते आणि सागर पण आलेला होता त्याचं काम करून. बऱ्याच जणांनी विचारलं मला की तुमचा भाऊ काय बिझनेस करतो, तर त्याचा ना एक्वाचा पाण्याचा प्लॅन्ट आहे, तर तो आहे ना जार देत असतो घरोघरी शॉपवरती. तर तुम्हाला जार कसे असतात दाखवते, माझे वडील बसलेले जारवरती. तर त्या त्या प्रकारचा जार असतो पाण्याचा. बिसलरी बॉटलमध्ये जे पाणी भरतात ना फिल्टर केलेलं, त्याच प्रकारचं पाणी जारमध्ये भरलं जातं. आणि त्याचा जारचा जो प्लॅन्ट आहे ना तो लोणारवाडीला असतो. माझ्यापेक्षा लहानी बहीण आहे ना संध्या, तर संध्याच्या घरासमोर ओट्यावरतीच त्याचा प्लॅन्ट आहे. तिथे त्याच्या मोठ्या मोठ्या मशिनरी असतात पाणी फिल्टर करण्याच्या. तर चला आता वैशू मावशी चालली आहे नाशिकला, कारण ती आलेली होती कार्यक्रमासाठी. आणि मामी पण आल्या आहे अचानक. मामी जवळच इथे बँकेमध्ये आलेल्या होत्या म्हणून आईला भेटायला आलेल्या आहे. अचानक आमची सर्वांची भेट झाली. तर आता वैशू मावशी नाशिकला चालली, गुड्डू आलेला होता ऋतूचा भाऊ, तर दोघे गाडीवरतीच जातील. आणि मामी आल्यानंतर मग आम्ही घरात आलो.
शू, ए शू, दोन नंबरचं तीन नंबरचं बटन बंद कर.
हे बघ हे बघ हे दे ग पोरीला.
साईला तिला आणायला पाहिजे बाहुलीचा लय काल आणलं तुला सांगितलं होतं.
अगं बाई आत्तोने काय ए बाई ती बाऊली फेकून दिली.
होता का हे? काय आणलं अंशुला?
अंशू दोन दोन बाऊली.
दोन नाही, एकच आहे. दोन शर्ट आणले.
अगं दोन आहे ना.
हे पाय एक शिवला आणि
ती लय छान आहे ती. साईला देईल का ग बाई? साईला कोणती बाऊली आहे? साईला कोणती देशील?
मी अंशुला नाही आणलं म्हटलं, तिच्या अंगात पाहिलं होतं फक्त शिला आणला.
ए ओमच हे छान आहे ना ओमच.
साईला साईला बसलं बाई.
नाही.
नाही चष्मा दाखवा शिव इकडं.
मोठं येईल मोठं. नाही का, हे छोट आहे.
अगं हे धुवून आहे ना छोट होतं अक्सतो.
छोट आहे. असं तर बरं का ते मग शिवला आणि अंशुला आणलं होतं, पण शिवचं अंशुलाच बसलं.
हा
अगं दोन बांगड्याचं हे घेतलं, एक बांगड्याचं पुढं गाडीत पडलं सापडलं.
साई काय असं होतं बघ. ते पण काढून घे.
दोघींना घेतला त्या हिच्या हिला आणि अंशीला, पण एक गेलं पोरांना.
काय गेलं
या जिला बसल तिला घाला.
नाही रे, सईला आपल्या अंशुला बसल. तिला तिला
हे बाई, एक पूजीला.
बाई? पूजाला घेऊन आली का?
अगं काहीच नाही, तुला सांगते, यांनी म्हणे उज्जैनमध्ये लय काय काय भेटत मामी, आणि काहीच नाही
कपडे आता आमची चायनीज करते आणले होते.
काहीच नाही भेटत उज्जैन मध्ये.
उज्जैन मध्ये, सगळं ओंकारेश्वर मध्येच भेटत ना.
कोण म्हणे काय भेटत?
आम्हाला ओंकारेश्वर मध्ये काहीच घेऊन दिलं नाही.
ओंकारेश्वर मध्ये जे नाही ते भेटत.
आणि तेच ही सगळ्यांना
शर्ट तो
मा काय
कुठं आहे?
अहो, नाका सोडलं नाही.
ये काय
ए, एक साईला एक तुला, एक तुला दे.
दुसरा शर्ट आणला ना तू आतून, ते कुठं आहे?
काय माहिती.
ए
काय घ्यायचं शर्ट कुठे गेलं?
तुला बसल का पाहिजे? अंशुला घाल, अंशुला बसल
तू घेतलं होतं ना आता आत्ताच्या हातून.
अंशुला बस.
ते बाई दिदीचे.
आता नको करू, लग्न कार्यात घालायचं.
नाही ना बाई दीदी काळ आहे असं आणखी सारखं शर्ट कुठे आहे दुसरं?
छान छान दिसताय दोघं बहीण भाऊ.
ह्या फक्त बाहुल्या
अरे बापरे, अंशु तर पाय
ए, तिची बाहुली मध्ये येते रे, असं काय करतोय शिव?
थोडा किंचित मोठं वाटतं ना.
अहो ते धुतलं, अहो हे अंशूला आणलं होतं आणि अंशूच वेगळं आहे,
धुतल्यावर बरोबर वर येईल तो.
एक नंबर दिसताय बहीण भाऊ, छान छान दिसताय.
पण ते धुतल्यावर आकसलं.
अंशु तू मातीवर जाऊन बसली, वाळूवर जाऊन बसली का? चल इकडे, नाही यायचं? हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. सकाळपासून मी इथेच आहे. <laughs> तर आता मावशीन त्या आल्या, मावशीन त्यांच्या गप्पा, त्यानंतर मामी आल्या, संध्या आली
सकाळची गाडीची चावी गाडीलाच आहे.
आणि आम्ही सर्वजण आहे ना दिवसभर फक्त गप्पाच मारतोय. काय तू वाळूवर बसली म्हणे, मी कुठं बसले, ये इकडं. वाळूवर बसली तर बसली, मला म्हणती ताया तुम्ही कुठं बसली, असे आमच्या अंशू. तर मस्त झुल्यावरती बसते, मला खूप आवडतं चोपाळ्यावरती बसायला. सकाळी मी ना तेराव्याच्या कार्यक्रमासाठी गेली होती. पूजाच्या आजी सासू आहे ना, तुम्हाला सांगितलं होतं मागे मी, तर त्यांचा तेरावा होता सकाळचा. तिकडे गेलो, पण तिकडचं मी काही शूट नाही केलं, कारण मला नाही आवडत असं काही, म्हणजे दुःखाच्या ठिकाणी शूट करायला नाही आवडत. तिथून आली, मावशीन त्यांना आईकडे यायचं होतं, कारण जवळच आहे ना इथेच, तर पाच एक मिनिटाच्या अंतरावर, जास्त काही लांब नव्हतं. मग आम्ही इथे आलो, दिवसभर आमच्या गप्पा चालल्या. वैशू मावशी नाशिकला निघून गेली, मग संध्या आली, मामी आली, सर्व फॅमिली आज आहे ना अचानक एकत्र आली आणि छान मस्त गप्पा टप्पा आमच्या झाल्या. संध्या गेली होती उज्जैनला महाकाल महादेवांचं दर्शन करण्यासाठी आणि विंध्यवासिनी देवीचं, तर कुलदेवी आहे आमची लोणाऱ्यांची. संध्या आणि मी आम्ही दोघी पण लोणाऱ्यांच्या घरातल्या, तिचं आडनाव लोणारे, माझं पण आडनाव लोणारे. तर मग विंध्यवासिनी माता तिची पण कुलदेवी आणि माझी पण. तर मग ती जाऊन आली, दर्शन घेऊन आली, तिथे जाऊन पूर्णाचा स्वयंपाक केला, नैवेद्य दाखवला. तीन दिवस गेली होती, तर त्याचा प्रसाद अंशुला बाहुली, सईला बाहुली, पूजाला इयरिंग्स काही असं तिने आणलं तिच्या तिच्या याने. तर खूप डास आहे बाहेर.
तर म्हटलं चला तुमच्याशी पण थोडंफार बोलू, कारण सकाळपासून बोलायला वेळ भेटला नाही. आणि आता जाणार आहे घरी, कारण आता इव्हिनिंगची वेळ झाली आहे. तर घरी जाऊन स्वयंपाक करायचा, उपवास आहे.
I I बापरे,
बघ ना ती वाळूवर बसली जाई ना, मी तिला आवाज देते तर मला म्हणते मी कुठं बसली. आता अंशूला बघा, अंशूची मम्मी किती बदड बदड बदडणार. आता मम्मी पाय तुला कशी मारील. हे बघ हे बघ. <laughs> अगं नको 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 मारू नको मारू. ए लपली लपली लपली. <laughs>
मातीत का गेलती? का बरं मातीत गेलती?
नको ग
का बरं मातीत गेलती? पटकन बोल. मातीत जाशील का बरं?
नको ग.
माती खेळायला जाशील का?
अंशूला आज खूप बदडलं.
मातीत जाशील का? जाशील का?
बघितलं ना आमच्या अंशूला आज चांगलं बदडलं, घाबरत नाही ती.
ती घाबरणार नाही.
ती बा ती अंशू तिच्या मम्मीला मारते. ए अंशू कसं मारलं तुला मम्मीनी?
तू काय आत्तूच्या घरी थोडी जाणार आहे, तू येशीलच ना माझ्याकडं.
कुठं लपली ग? कशी मारते ग? मम्मा मारती आमच्या अंशूला, कशी बदडलं. अशी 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 पळाली. ए आणि तिथं लपली.
हा.
वाळू नाही जायचं बरं का बाळा, वाळूवर नको जाऊ. हं. मजा आली ना अंशूची. अजून पण सर्वजण आहे ना आतमध्येच बसलेले आहे.
असं का बरं ग बाई? आज असंच ग बाई. ए असं नाही ग, माझ्यासाठी तुझा मा- नमस्कार नाही, तुझा माझा जीव आहे ना, आहे ना? मग आ?
बाय.
काय कर, डान्स करू मी पूजा दीदीच्या लग्नात?
तू करून दाखव ना आता, तुला मी चॉकलेट देईल.
नाही ग बाई, तू आता कर ना झुमकावाली.
ए अंशू लॉलीपॉप देईल मी तुला.
तू आता कर ना झुमकावाली बॉय.
तू लॉलीपॉप खायचं का? कर डान्स, झुमक्यावाले गाणं लाव.
तिथं काय गाडी झाला का मोठी?
अख्खा दिवस माझा माहेरीच गेला. इव्हिनिंगची वेळ झालेली होती, थोडा थोडा अंधारही पडायला लागलेला होता. मग मी घरी निघून आले. रात्रीचं जेवण बनवायला सुरुवात केली. मुगाची डाळ शिजवली होती, मेथीची भाजी निवडली, मेथीची भाजी केली आणि आता मुगाच्या डाळीला फोडणी देते. तर आज काही तुम्हाला डिटेलमध्ये काही रेसिपी वगैरे शेअर केली नाही, कारण मेथीची भाजी डाळ यापूर्वी पण मी बराच वेळेस व्हिडिओमध्ये दाखवली आहे. सोमवार होता तर मलाही भूक लागलेली होती, त्यामुळे मग पटपट स्वयंपाक केला.
माझा आता सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. आज मी मुगाच्या डाळीचं वरण केलंय, शेंगदाण्याची चटणी केली अशी थोडीशी जाडसर, लाल मिरच्या टाकून लसूण टाकून, आणि इथं मेथीची भाजी, भात बनवला आहे, चपात्या, सर्व काही स्वयंपाक झाला आहे आता. पण मला आहे ना खूप भूक लागली आहे, मी आता जेवण करून घेणार आहे. आणि पूजा काही अजून आली नाही, तर ती पण येईल. मस्त माझ्यासाठी इथे छोटंसं ताट बनवलं. मला पोळी चुरून त्याच्यावरती डाळ आणि साजूक तूप, माझं फेवरेट जेवण. तर मी घेतलं जेवून, पण पूजाच्या पप्पांनी काही जेवण केलं नव्हतं, कारण त्यांना पूजा आल्यावर जेवण करायचं होतं. त्यामुळे आता पूजा आलेली आहे आणि ते दोघे पण जेवण करताय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.